गिरीनाथ महाराज औसेकर आणि आमचे बीबी ठोंबरे साहेब यांच्या हस्ते आपण चेकचं वाटप केलं प्राथमिक स्वरूपामध्ये. तुम्ही या ठिकाणी बघताय तर आम्ही सर्कल वाईज सगळे लाभार्थ्यांना सिस्टममध्ये उभा केलेला आहे. त्यांना चेकचं वाटप या ठिकाणी होतंय आणि दिवाळी शिधा त्याचं वाटप या ठिकाणी होतंय. आज बाराशे पंच्याहत्तर कुटुंबांना आपण चेक वाटप आणि अन्नधान्याचं पाकिट वाटप करतोय. तर आणखीन काय ऍड झालेले आहेत, जे भादा सर्कलला ऍड झाले आता, तर त्यांचेही काही आता आपण जसं जसं टप्प्याने येईल तसं आपण देणार आहोत. आज बाराशे पंच्याहत्तर चेक पण गेले आणि बाराशे पंच्याहत्तर चेक फूड पाकिट पण चाललेलं आहे. एकूणच एक हात मदतीचा हा जो उपक्रम मी राबवलेला आहे, या माध्यमातून आमचे मित्र अभय भुतडा फाउंडेशन आणि आमचे क्रिएटिव्ह फाउंडेशन या माध्यमातून आज साधारण एक एक कोटीच्या आसपास निधी वाटप केलेला आहे. आणखीन एक पंचवीस तीस लाख रुपयाचं वाटप येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. जे लाभ राहिलेले काय लाभार्थी आहेत, काही चेक चेक लिहिता लिहिता काय राहिलेले आहेत, त्या लोक आले नाही, त्यांना आम्ही घरपोच करणार आहे आता सगळ्यांना, बाकीच्या लोकांना. एक चांगला उपक्रम या निमित्तानं मलाही आनंद आहे की आपण ज्यांच्या घरची व्यक्ती गेली आहे तर त्यांच्या कुटुंबाला चार लाख रुपये आमच्या एनजीओने दिलेले आहे, चार लाख सरकारचे आलेले आहेत. ज्यांची म्हैस गेली आहे त्यांना सदतीस पाचशे सरकारचे आलेले आहेत, सदतीस पाचशे आमच्या एनजीओने दिलेले आहेत. ज्यांची गाय गेली आहे त्यांना सदतीस पाचशे सरकारचे आलेले आहेत, सदतीस पाचशे आमच्या एनजीओचे आलेले आहेत. ज्यांची लहान लहान वासरं गेली आहेत त्यांना वीस हजार सरकारचे आलेले आहेत, वीस हजार आमच्या एनजीओचे गेलेले आहेत. ज्यांची शिळी गेली आहे त्यांना चार हजार सरकारचे आहेत, चार हजार रुपये आमचे आहेत. जिचं घर पाण्यामध्ये होतं त्याला दहा हजार रुपये आमचे गेले, दहा हजार सरकारचे गेले. जिचं घर भिंत पडली आहे वगैरे, किरकोळ दुरुस्ती पडझड झाली आहे त्याला चार हजार सरकारचे, चार हजार रुपये आमचे गेलेले आहेत. ज्याचा बैल गेलाय त्याला बत्तीस हजार सरकारचे आणि बत्तीस हजार आमच्या एनजीओचे. आता तुम्ही बघितलं, एका शेतकऱ्याची वीज पडून दोन बैल गेले होते, दोन्ही बैल गेले, शेतकरी पूर्ण उद्ध्वस्त झाला, हतबल झाला. तर दोन्ही बैल मिळाले आता सरकारचे बत्तीस पाचशे आणि आमचे बत्तीस पाचशे. आता बैलाला बैल मिळाला. तेच आव्हान मी केलेलं आहे जनतेला की ज्यांची गाय गेली त्यांनी गाय घ्या, जी म्हैस गेली त्यांनी म्हैस घ्या, ज्याचा बैल गेला त्यांनी बैल घ्या, शिळी गेला शिळी घ्या. पण दिवाळी आल्यावर पैसे त्याचा खर्चू नका. बैलाला बैल घ्यावं आणि शेती करावी, म्हशीला म्हैस घ्यावं, दूध दुभतं करावं, हीच अपेक्षा.
त्यानंतर आपण पाहिलं तर म्हणजे महाराष्ट्रामध्ये तुम्ही एकमेव आमदार आहात की ह्या मदतीचा हात शेतकऱ्यांसाठी देत आहे. इतर आमदार जे आहेत.
नाही, मला वाटलं मी केलं. आता बाकीचा विषय मी कसं सांगू, मी लहान माणूस आहे, बाकीच्या लोकांना काय ज्ञान देणार.